हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया. आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आता आज सकाळी वाजलेले आहेत 5:30 आणि 5:30ला मी उठून तर बाहेर माझे पप्पा पाणी भरत होते गव्हाला आणि ते 4 वाजल्यापासूनच जागे होते आणि सकाळची लाईट असल्यामुळे ते गव्हाला पाणी भरत होते. तर तुम्ही पाहू शकता इतक्या थंडीमध्ये ते गव्हाला पाणी भरतायत आणि मग त्यांनी शेकोटी पण बनवली होती आणि ते एक सारा भरला की हातपाय शेकवायचे असं त्यांचं चालू होतं आणि 6ला लाईट जाणार होती, तर त्यासाठी त्यांचं अर्धं पाणी भरून झालेलं होतं. तर पाहू शकता मी नंतर आले आणि माझ्या कामाला सुरुवात केली. आज मी रोज मी खूप उशिरा उठायचे, पण आज मी लवकर उठले होते, कारण मला आज खूप सारं काम करायचं होतं आणि मी गावी आलेली आहे माझ्या मम्मीकडे आणि हा माझ्या मम्मीच्या इथला व्हिडिओ आहे, कारण थोडंसं मला केळवणाचा कार्यक्रम करायचा होता आणि मला उद्या पुण्याला यायचं होतं. त्यामुळे माझा भाऊ म्हटला की तू जाणार तर मम्मी आजारी असल्यामुळे कोण करण हे केळवण, त्यासाठी तू करून घे म्हणे, कारण लवकरच माझ्या मित्राचं आणि त्यांचे लग्न आहेत, म्हणून मग त्यांना केळवणासाठी मी माझी तयारी करायची होती. तर त्यासाठी मी आज लवकर उठले आणि माझं सर्व काम आवरून घेतलं, कारण मला हे काम मी उशिरा उठल्यामुळे मला दिवसभर जायचं आणि मग त्यासाठीच मी आज लवकर उठले. आणि पाहू शकता सकाळची सकाळ एकदम सुंदर आणि छान अशी मस्त, खरं तर खूप छान आहे म्हणजे सकाळी लवकर उठणं, पण हे थंडीमुळे, नाही तर मी उठते लवकर, पण मग हे थंडी असल्यामुळे मी काही लवकर उठलेली नाही. आणि पण आज मला जास्त काम असल्यामुळे लवकर उठले मी. आणि माझी आत्या म्हटली मी पण तुला थोडीशी हेल्प करू लागेल, तर अशा म्हणून आम्ही दोघीजणींनी सर्व काम केलं. तर तुम्ही पाहू शकता आता सकाळी वाजलेले, आता थोडासा दिवस वरती आला, 6 वाजलेले आहेत आणि माझं हे अर्ध्या तासामध्ये माझं हे सर्व झालं, झाडू वगैरे रांगोळी हे सगळं मी आवरून घेतलं, कारण फास्ट फास्ट मला काम करायचं होतं त्यासाठी. आणि सिंपल अशी मी छोटीशी रांगोळी काढली, जास्त वेळ घातला नाही, कारण खूप मला छान रांगोळ्या येतात, पण खूप सारं म्हणजे वेळ पण लागतो आणि मला कमी वेळेत सर्व काही करायचं होतं, त्यासाठी मी फास्ट करण्याचा प्रयत्न करत होते. आणि छान अशी सिंपल अशी रांगोळी काढली. कसं का असेना पण रांगोळी काढणं हे महत्त्वाचं आहे. सिंपल काढू अगर थोडंसं फूल काढू का भारी डिझाईन काढू, फक्त काढणं याला खूप महत्त्व आहे, कारण रांगोळी काढणं कधी पण म्हणजे चांगलंच आहे. आपल्या दरवाजामध्ये तर रोज रांगोळी डेली काढली पाहिजे.
कारण खूप छान आणि शुभ असतं आणि पॉझिटिव्हिटी येते. तर त्यासाठी नक्की रांगोळी दररोज काढली पाहिजे. तर हे पाहू शकता माझी रांगोळी पण झाली आणि छान अशी मी त्याच्यामध्ये थोडेसे कलर भरले आणि कलरनी थोडीशी ती आणखीन छान वाटली. कलरिंग करून छान अशी सुशोभित केली आणि पाहू शकता छान अशी सिंपल रांगोळी माझी तयार झालेली आहे. आणि लगेच मी गेली आतमध्ये आणि मग ब्रश वगैरे करून घेतला आणि किचनही अगोदर स्वच्छ करून झाडू वगैरे मारला होता. मग किचन पुसून घेतलं आणि ब्रश केला आणि लगेच मी गेली आंघोळीसाठी. मग आंघोळ केली आणि तोपर्यंत माझ्या पप्पांनी दूध आणलं आणि दूध काढल्याच्या नंतर मग मी तोपर्यंत दूध तापायला ठेवलं आणि नंतर मी पुढच्या माझ्या कामाला लागले. तर पाहू शकता तुम्ही सुंदर अशी आपली आता ही रांगोळी तयार झालेली आहे आणि कलरिंगचंही काम झालेलं आहे. छान असे सिंपल मी छोटेसे छोटे छोटे कलर भरले त्यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही खरंच ना गावाकड म्हणजे सकाळ सकाळ तर खूप छान वातावरण होतं. फक्त थंडी वाजते कारण शहरामध्ये चारही बाजूंना घरं असतात, त्यामुळे जास्त हवा येत नाही आणि तिकडं मोकळं वातावरण असतं म्हणून जास्त थंडी वाजते आणि आजूबाजूला रानंही भिजवलेले असतात, त्यासाठी जास्त थंडी वाजते. हे पाहू शकता थोडासा सूर्यही वरती आलेला आहे आणि कसे मस्त असं सूर्य उगण्याचं काम म्हणजे याच्यामध्ये आलेलं आहे. आणि गाईला पण थोडंसं हे राहिलं होतं म्हणजे चारा टाकायचा आणि मग चारा वगैरे टाकून म्हणजे माझे पप्पा आता लाईट गेल्याच्या नंतर तिचं सर्व चारा पाणी करतील, तोपर्यंत तिला वाटलं मी काहीतरी खायलाच घेऊन आले, ती लगेच उभा राहिली. आणि हे पाहू शकता छान अशी सुंदर गावरान गाई आहे आणि गाय ही गोठ्यात असावीच, कारण गाईसारखं पुण्य कुठेच नाही आहे. आणि हे पाहू शकता कसे सुंदर असे गुलाबाचे फुलं आलेली आहेत, सर्व झाड असं बहरून गेलेलं आहे. आणि हे सर्व गार्डन मी स्वतः केलेलं आहे आणि हे माझं गार्डन आहे, कारण आमचं श्रीगोंद्यामध्ये घर होतं आणि त्या घरामध्ये हे सर्व माझ्या ह्या कुंड्या होत्या घरामध्ये म्हणजे घराच्या कंपाऊंडमध्ये आणि त्या कुंड्या आम्ही घर विकल्याच्या नंतर ह्या कुंड्या मी इथे मांडलेल्या आहेत माझ्या मम्मीच्या इथे. आणि हे सर्व गार्डन माझंच आहे, मी स्वतः केलेलं आहे, कारण माझा खूप त्याच्यामध्ये जीव आहे. मी म्हटलं कमीत कमी माझं नवीन घर होऊपर्यंत कमीत कमी झाडं जरी राहिले तरी खूप छान आहे. तर पाहू शकता हे छान असा गुलाब आहे आणि ह्या गुलाबाला वास येतो, हा गावरान गुलाब आहे आणि खूप छान अशा कळ्या येतात त्याला. आणि हे पाहू शकता छान असं हे गुलाब असं जर हे दुकानात इथे घ्यायचं गेलं ना पुण्यामध्ये तर 5 रुपयाला एक गुलाब आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे किती सारे गुलाब आहेत. आज संध्याकाळी मी तर ते त्यांना तोडणारच आहे, कारण केळवणासाठी थोडंसं डेकोरेट करायचं आहे, तर त्यासाठी मी तोडणार आहे. तर पण झाडांनाच ते छान दिसतं, कारण जेवढी शोभा म्हणजे झाडावर फुलांची येते तेवढी असं तोडल्यावर येत नाही. तर पाहू शकता आता दूधही आलेलं आहे आणि मी चहा करून पिले आणि थोडेसे माझ्या पप्पांसाठी घेऊन जाणार आहे, ते पाणी भरतात तर तिथे घेऊन जाणार आहे. तर हे पहा. आणि मग मी म्हटलं तोपर्यंत आपली कणिक भिजवून घ्यावा. कुणी उठलेलं नव्हतं, सगळे झोपलेले होते, कारण थंडी वाजत होती, त्यामुळे सगळ्यांचं म्हणजे ह्याच्यामधून निघतच नव्हते ब्लँकेटमधून, आणि सगळे झोपलेले होते. तरच माझं इकडे हे आवरायचं काम चालू होतं. म्हटलं कणिक भिजून घ्यावं म्हणजे तोपर्यंत पीठ भिजन, आणि त्यासाठी मी कणिक मळून घेतली. आणि कणिक मळून घेतल्याच्या नंतर मी भाजीची पण तयारी केली लगेच. म्हणजे माझं आज काम खूप फास्ट चाललं होतं, कारण मला जर मी सकाळी जर 7:30ला जरी उठले तरी मला खूप वेळ लागायचा. मला आवरुस्त 2-3 वाजायच्या रोज. आणि पण आज मला टाईम नव्हता, कारण खूप साऱ्या मुलांचा मला स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे मी फास्ट फास्ट आवरत होते. आणि पाहू शकता आता दूधही आपलं गरम झालेलं आहे. आणि म्हणजे पोहे पण बनवले, कारण म्हटलं यांना नाश्ता करून दिला का एकदा, म्हणजे मग हे बाजूला जातील. आणि पहा तुम्ही परत संध्याकाळी माझी संध्याकाळची तयारी झाली आणि भाजी वगैरे सर्व काही बनवली. आणि आता हा केळवणाचा आपला कार्यक्रम चालू झाला. तर आता नवरदेवही आला आणि दोघांचेही स्वागत केले छान असे. बाकीचं मी याचा शूट नाही घेतला स्वयंपाकाचा, कारण खूप उशीर झाला होता. कारण जर आपल्याला 10 मिनटं कामाला लागणारे ते 20 मिनटं लागतात, कारण प्रत्येक गोष्ट शूट घ्यायची म्हणलं तर अर्ध्याला अर्धा टाईम लागतो. आणि त्यामुळे मी ते स्वयंपाकाचं शूट नाही घेतलं, फक्त डायरेक्टली तुम्हाला थोडंसं दाखवलं, कारण वेळच नव्हता तेवढा त्यामुळे. आणि आता हे पण माझ्या आत्याने नवरदेवांना ओवाळून घेतलं आणि त्यांचे स्वागतही केलं हळदी कुंकू लावून. आणि हे पाहू शकता. आणि आत्याच्या नंतर मग मी सुद्धा नवरदेवाला ओवाळलं. आणि मग नंतर थोडेसे फोटो पण शूट केले, पाहू शकता.
आणि हे पहा, मी पण केलं. आज सर्व स्वयंपाक आम्ही दोघींनी केला आणि दोघींनी सर्व काही केलं. माझ्या हे भावाचे मित्र आहेत आणि एकाचं 25 तारखेला लग्न आहे ह्याचं आणि याचं 2 डिसेंबरला आहे. तर त्यांना एवढा वेळ होता, तर याचं जवळ आलेलं आहे या नवरदेवाचं आणि याचं लांब आहे थोडंसं. तर पाहू शकता, मग आम्ही दोघींनीही फोटोशूट केले. आणि हे पाहू शकता, मी थोडंसं असं डेकोरेट केलं त्यांच्या पाटासमोर आणि असं हे थोडीशी रांगोळी काढली आणि अशा पद्धतीने मी सर्व काही तयारी केली. छोटी मोठीच तयारी केलेली आहे, कारण वेळही नव्हता तेवढा की जेणेकरून जास्त करण, पण केला तेवढा. कारण मी म्हटलं जर आपण एवढं केलं आणि एवढ्याशासाठी आपलं सगळे दिवसभराची मेहनत वाया जाईन, ह्या हेतूने मी थोडंसं हे केळवण केले आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि नंतर त्यांनी छान असं जेवणही केलं, गप्पा छप्पा मारून मस्त जेवण वगैरे सर्व झालं. आणि आम्ही ताटं बिटं वाढवून त्यांना तिकडे घेऊन निघलो आणि त्यांनी असं छान असं जेवण केलं. आणि नंतर थोडेसे त्यांना अंगावर टोपी आणि पंचा घातला आणि नारळ देऊन त्यांनी असं म्हणजे नाही का राम राम असं केलं. तर पाहू शकता छान अशी ही मंडळी जेवत आहेत. मला यांच्या पुढे सुद्धा थोडीशी रांगोळी काढायची होती, पण मला एकटी आणि काळा करायला मात्र कोणी नाही, ह्या हेतूने माझं सगळं राहून गेलं. नाहीतर मी यांच्या ताटापुढे सुद्धा काढणार होते. आणि अशा प्रकारे त्यांना टोपी पंचा घालून नमस्कार. असा हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.